मी माझ्या लहान भावासोबत एकटीच घरात राहत होते आई वडील तो कामावर जायचे दीपक माझा भाऊ रोज त्यांच्या मित्रांना घरी घेऊन यायचा ते माझ्या नको त्या ठिकाणी बघायचे दीपकला ते पैसे द्यायचे एके दिवशी मला पाण्यामध्ये काहीतरी टाकून सगळेजण बिना पॉकेट नमस्कार मित्रांनो माझे नाव प्रिया आहे मी दिसायला खूपच सुंदर आहे माझं वय कमीच आहे पण माझं शरीर एखाद्या मॉडेलसारखं आहे माझे वरचे दोन डोळे खूप मोठे आहेत आणि त्यांच्यावर सगळ्यांची नजर ॲटोमॅटिक जायची एक, एक महिनापूर्वीच मला एकोणीस वर्ष पूर्ण झाले होते आणि नुकतीच मी बारावीचे पेपर दिले होते आणि आता आम्हाला कॉलेजमधून सुट्ट्या मिळाल्या होत्या दररोजप्रमाणे आजही संपूर्ण स्वच्छ केल्यानंतर मी माझ्या बेडवर आराम करत होते मी इतके थकले होते की, की माझे संपूर्ण शरीर जड झाल्यासारखे वाटत होते मी बेडवर पडून आराम करण्याचा प्रयत्न करत होते आणि माझ्या हाताने माझ्या डोक्याला मालिश करत होते मग माझ्या कणाकनाचा आवाज ऐकून माझा भाऊ दीपक बंद खोलीत आला आणि म्हणाला काय झाले दीदी तुला बरं वाटतंय ना मी म्हणाले मी तुला काय सांगू भाऊ आई माझ्या डोक्यावर सगळं काम सोडून निघून जाते कॉलेजच्या सुट्ट्या सुरू होताच संपवून घराची जबाबदारी माझ्यावर आली आहे त्याशिवाय नोकर कर्मचारीही रजेवर आहे मी हे सर्व घरकाम कसं करू शकते माझे बोलणे तो माझ्या शेजारी बसला आणि म्हणाला माझ्या प्रिय बहिणी ठीक आहे मी आता तुझ्यासाठी दूध घेऊन येतो तू ते पाहिलास तर तुला आराम वाटेल दीपकचे म्हणणे ऐकून मी हसले आणि म्हणाले बाहेरून आण मी थोडा वेळ झोपते यानंतर तो दूध घेऊन परत आला त्याला पाहून मला त्याच्यावर खूप प्रेम वाटले खरंच जगात असे फार कमी भाऊ आहेत जे आपल्या बहिणींची इतकी काळजी घेतात मी त्याला खूप आशीर्वाद दिले आणि त्याने आणलेले दूध पिण्यास सुरुवात केली दूध पिल्यानंतर मी ग्लास एका बाजूला ठेवले आणि झोपले दीपक म्हणाला ये मी तुझ्या डोक्याला मालिश करतो तू आरामात झोप तो माझ्या डोक्याजवळ बसला आणि त्याच्या हाताने माझ्या डोक्याला मालिश करू लागला मला हळूहळू आराम वाटू लागला आणि वेदनाही कमी होऊ लागल्या मी डोळे बंद केले आणि झोपू लागले आणि गाड झोपेत गेले मला कळलेही नाही की मी तासन तास झोपत आहे मम्मीच्या आवाजाने माझे डोळे उघडले मी घाईघाईने उठले माझं डोकं जड वाटत होतं मी गड्ड्यात पाहिलं तर रात्रीचे नऊ वाजले होते मला धक्काच बसला पप्पा ऑफिसमधून परतले होते हे विचित्र होतं कदाचित थकव्यामुळे मला वेग आली नाही मी उठून दोन पावले टाकताच मला चक्कर आली आणि माझ्या डोळ्यात अंधार पडला जर मी भिंतीचा आधार घेतला नसता तर मी नक्कीच पडले असते फ्रेश होऊन बाहेर आले तेव्हा मी पाहिले की जेवणाच्या टेबलावर सगळे माझी वाट पाहत होते मी जाऊन खुर्चीवर आरामात बसले मला पाहून दीपक माझ्या टाटात जेवण ठेवू लागला मग तो आईला म्हणाला आई, आई प्रियावर कामाचा भार कमी कर जर प्रिया येत नसेल तर तिच्या जागी दुसऱ्याला ठेव ही बिचारी मुलगी दिवसभर काम करून थकते बघ तिचा रंगही फिका पडला आहे माझी तब्येत खरोखरच खराब झाली होती मला खूप थकवा जाणवत होता आई आणि बाबा दोघे काम करायचे कारण फक्त बाबाच्या कामाने घर चालवणे कठीण होते बाबा फायनान्समध्ये काम करत होते आमचा शिक्षणाचाही खर्चही कमी नव्हता तर आई ही, ही एका कंपनीत काम करायची मी आणि दीपक कॉलेजला जायचे पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या त्यामुळे आम्हाला घरीच राहावे लागत होते गेल्या काही दिवसापासून दीपक माझ्याशी जास्त जोडलेला होता हे माझ्या लक्षात आले होते माझ्या सुट्टीपासून तो माझी खूप काळजी घेऊ लागला होता मी घरकाम करत असले तर तो मला मदत करायला यायचा मी थकले तर तो माझ्या डोक्याला मालिश करायला सुरुवात करायचा मी त्याला थांबवायचे पण तो म्हणायचा नाही तू थकली आहेस तू खूप काम करतेस तुला थोडा आराम देण्याचा माझा अधिकार आहे मीही शांत झोपायचे पण एका रात्री जे घडले त्यामुळे माझे होश उडाले दीपक हे कधी करू शकेल का त्या रात्री मी माझ्या झो खोलीत झोपले होते मध्यरात्री मला असे वाटले की कुणीतरी माझ्या खोलीत आले आहेत तो हळूहळू माझ्या बेटजवळ चालत होता मी झोपण्याचा प्रयत्न करत असतानाही माझे मन पूर्णपणे जागे होते मी अचानक घाईघाईने गाए डोळे उघडले खोली अंधारात बुडाली होती मी आजूबाजूला पाहिले तर खोलीत कोणीच नव्हते दार थोडेसे उघडे होते मी नेहमीप्रमाणे झोपण्यापूर्वी दांड बंद करत असे मग ते कसे उघडे असू शकते झोपाव डोळ्याने उठून मी दाळ बंद केले आणि कुलूप लावले मग मी मागे ओळ बेडवर झोपायला गेले डोळे बंद होताच मला पुन्हा कुर्नी तरी चालण्याचा जा आवाज आला जणू काही कोणीतरी माझ्या बेडजवळ बस बसले आहेत कुणीतरी माझ्याकडे हात पुढे करत आहे असे वाटले घाबरून मी मागे वले पण तिथे कोणीच नव्हते घाबरून माझा श्वास वेगवान झाला होता मी लगेच उठले आणि खोलीचा दिवा लावले मी दारू उघडले आणि बाहेर आण पाहिले पण तिथेही कोणीच नव्हते आज आधी कधीच असे घडले नव्हते जे आता घडत होते मला तहान लागली होती म्हणून मी खोलीचा दरवाजा उघडले आणि बाहेर पडले त्याचवेळी दीपक देखील त्याच्या खोलीतून बाहेर आला मला पाहून त्याने विचारले काय झालं तू अजूनही जागे आहेस मी उत्तर दिले काही नाही मला असं वाटलं की कुणीतरी खोलीत आहे पाणी पिऊन मी खोलीत परत आले आणि दीपक माझ्या मागे मागे आला तो म्हणाला तुला घाबरण्याची गरज नाही जर तुला भीती वाटत असेल तर तू माझ्या शेजारी झोपेन मी नकार दिला आणि म्हणाली नाही तुला तुझी झोप खराब करायची गरज नाही तू तु तुझ्या खोली जा आणि झोप पण तो आग्रह धरला मी तुला कोणत्याही परिस्थितीत एकटे सोडू शकत नाही तू आजारी आज पडू शकतेस मी तुला वेदना होताना पाहू शकत नाही तू झोप मी इथे झोपेन शेवटी मी बेडवर गेले आणि झोपले त्याने उशी उचलली आणि सोप्यावर ठेवली आणि तिथे सोप्यावर झोपला मी पण झोपले आणि झोपेमध्येच नंतर मी माझ्या अंगावरती कुणाचा तरी हात फिरतोय असा मला भास झाला मी अर्धवट झोपेत होते डोळे मिटलेले पण मन पूर्ण शांत नव्हतं काहीतरी विचित्र जाणवत होतं शरीरावर हलकासा स्पर्श जाणवत होता एखादं बोट अगदी सावधपणे हळूवारपणे माझ्या हातावरून खांद्यावरून फिरत होते सुरुवातीला वाटलं बहुतेक स्वप्न असेल पण जसा जसा स्पर्श स्पष्ट जाणवू लागला तसं माझं मन सावध झालं मी डोळे हळूहळू उघडले खोलीत अंधार होता बाहेरच्या प्लबचं थोडंसं प्रकाश माझ्या खोलीत येत होतं मी हलकेच मान वाहून पाहिलं दीपक माझ्या पेटजवळ बसलेला होता त्याचं लक्ष माझ्या चेहऱ्यावर नव्हतं तो माझ्या गालावरून केसावरून हात फिरवत होता क्षणभर माझ्या अंगात शहारा गेला मनात धस झालं मी एकदम खडकासारखं आवाज केला दीपक तो दचकला मागे घेतला आणि मागे सरकला त्याच्या चेहऱ्यावर घाबरलेपणा स्पष्ट दिसत होतं मी रागाने विचारलं काय करत होतास तू तो घाबरत म्हणाला नाही दिदी मला वाटलं तुम्ही झोपलात आणि केस तुमच्या डोळ्यात आले होते मी काही वाईट हेतूने नाही केलं मी त्यांच्याकडे एकटक पाहत होते माझं मन द्विधा होतं तो फक्त एक माझा भाऊ होता पण त्या स्पर्शात एक वेगळेपण होतं मी त्याला काही न बोलता उठून बसले तो काही न बोलता त्याच्या सोफ्याकडे गेला मी पाणी पिऊन झोपले मनात मात्र अस्वस्थता पसरली होती मी डोळे उघडून पाहिलं तर दीपक हा सोप्यावर फुल झोपेत होता मला वाटले मला स्वप्न पडले आहेत त्यामुळे मी पुन्हा झोपले आणि त्यानंतर मला एक स्वप्न पडले त्या स्वप्नामध्ये दीपक सोप्या उरून उठून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरती हात फिरवायला चालू केला त्याने हळूच करून माझं बटन उघडलं हो आणि नंतर तो माझं पूर्ण अंग दाबू लागला हळूहळू खांद्यावरून खाली घसरू लागला नंतर त्याने त्याचा हात खालती लावून जोराने हात फिरवू लागला मी हळूच माझा हात त्याच्या नको त्या ठिकाणी घातला आणि त्याने लगेच पॅन्ट बाजूला गेली आणि नंतर पुन्हा तिथेच दीपक माझी पाय बाजूला गेले आणि पुन्हा तो जोरजोरात सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागला मला समजत नव्हते मी त्याच्यापेक्षा मोठी असून सतरा वर्षाचा दीपक हा मला जोराने मारू लागला होता आणि मला पालक करून पूर्ण मागून काढून टाकले होते आणि उठून तो झोपल्यास नंतर माझ्या अंगावरती तशी ड्रेस फेकून जाऊन झोपला मी उठून पाहते तर दीपक हा सोप्यावर झोपलेला होता मला वाटले पुन्हा माझ्यासोबत स्वप्न पडलं आहे परंतु यावेळेस माझं अंग दुखत होतं म्हणून मी पुन्हा अंगावरती विस्कटलेले कपडे नीट केले आणि झोपी गेली सकाळी उठताना मला खूप त्रास झाला मी लवकर उठून बाजूमध्ये गेले पाहते तर माझं पूर्ण अंग हे लाल झालं होतं मला काहीच समजत नव्हते मला काहीतरी शंका येऊ लागली होती नंतर मी दीपकला बोलावून घेतले आणि हे विचारले दीपक रात्री कोणी आलं होतं का दीपक म्हणाला कोणी नाही काय झालं अरे मग मी झोपल्यावर तू रात्रभर काय केलंस मी विचारल्यानंतर दीपक म्हणाला काही नाही मी तर तुझ्या आधी झोपलो होतो त्यानंतर मला माहिती नाही काय झालं मी म्हणाले ठीक आहे मग दीपक एकही शब्द न बोलता तिथून निघून गेला आज माझा मूड खूप विचित्र होता पण जेव्हा मी दीपककडे पाहिले तेव्हा मला आळजे वाटले सुदैवाने मी माझे शरीर तुपट्याने झाकले होते माझा शर्ट विस्कटलेला होता मला आळचे वाटले कारण मी यापूर्वी कधी इतक्या गाठ झोपले नव्हते आज मला थोडे आनंद होत होते पण याचे कारण मला समजत नव्हते मी त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला मी दररोज इतकी आनंदी असते तुझ्यासारखी बहीण मिळाल्यावर कोणीही आनंदी का नसावे घरातील सर्व कामे संपवून मी बसले तेव्हा दीपक माझ्याकडे तेल घेऊन आला तो म्हणाला प्रिया दिदी तुझे केस उघड मी तुझ्या डोक्याला मालिश करेन मला त्याच्या कृतीबद्दल विचित्र वाटू लागले मी म्हणाले हे तुझे काम नाही जा तुझ्या मित्रासोबत वेळ घालो मला मालेशची गरज नाही पण त्याने माझे बोलणे ऐकले नाही आणि स्वतः माझ्या केसावरून कर्लस काढताना तो म्हणाला चिडचिड करू नकोस फक्त भाग्यवान लोकांनाच असे भाऊ मिळतात जेव्हा तुमच्या भावाला तुमची सुंदर रेशमी केसांना मालिश करायची असेल तेव्हा तुम्हाला काय त्रास होऊ शकतो चला मी तुमच्या डोक्याला मालिश करतो तुम्हाला खूप आराम वाटेल त्याने मला उचलले आणि खोलीत घेऊन गेला मला उशी घेऊन बेडवर सोपवलं हे जरा मला विजेचं वाटत होतं माझे केस बेडवरून खाली लटकत होते तो माझ्या डोक्याजवळ बसला आणि माझे केस मालिश करू लागला दीपक माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान होता पण तो मला नावाने हाक मारायचा तो म्हणाला तू इतका गोंडस आहेस की तुला पाहून मला वाटतं की तू नेहमी अशीच हसत राहावे आणि मी तुला लाड करत राहावे तो माझ्या केसांना मालिश करत होता आणि जणू त्याच्या हातात जादू आहे मला इतके बरे वाटत होते की मी हळूहळू झोपेच्या तरी धरू लागले तेलाचा सुगंधही खूप तीव्र होता मी त्याला विचारले हे तेल कोणते आहे तो म्हणाला हे खूप तेल आहे खास, खास तुमच्यासाठी तुझे केस इतके सुंदर आहेत ते फक्त त्या केसासाठीच बनलेले आहेत त्याचे शब्द खूप गोड होते तथापि तो कोणत्या स्वरात बोलत होता हे मला समजले नाही काहीही असो मालिश करताना मी गाढ झोपेत गेले काही वेळाने जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा माझे संपूर्ण शरीर वेदनाने दुखत होते माझ्या पायांवर खूप भार आल्यासारखे वाटले वेदना माझ्या संपूर्ण शहरात पसरत होत्या मी हळूहळू उठून बसले आणि आजूबाजूला पाहू लागले माझी अवस्था विचित्र होती जेव्हा मी स्वतःकडे पाहिले तेव्हा मला दिसले की मी पूर्णपणे ओली झाली होती जणू कोणीतरी मला अंगो घातले आहे माझे कपडे ओले होते पंखा बंद होता आणि खोलीत खूप उष्णता होती काय चाललंय खूप कष्टाने मी बेडवरून उठले मला चक्कर येत होते चालतानाही त्रास होत होता मला माझी अवस्था समजत नव्हती असं का वाटत होतं की मी झोपले नाही आहे पण काही जण काम केले आहेत खूप कष्टाने मी बाथरूममध्ये गेले आणि फ्रेश झाले जेव्हा मी माझी अवस्था पाहिली तेव्हा असं वाटत होतं की माझं संपूर्ण शरीर थकलं आहे मी खोलीतून बाहेर पडले तेव्हा मला कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला असं वाटत होतं की कुणीतरी कोणाशी बोलत आहेत घरात माझ्या आणि दीपकशिवाय कुणीच नव्हतं मी प्रथम पाणी पिण्यासाठी किचनमध्ये गेले पण तोपर्यंत कुसबूस थांबली होती मी किचनच्या दाराजवळ उभी असताना मला हॉलमधून कुणीतरी बाहेर येताना दिसलं तो दीपकच होता त्याच्या हातात खूप पैसे होते ज्याकडे तो पैसे पाहत होता ते पाहून मी विचारत पडले पुढच्या क्षणी त्याची नजर माझ्यावर पडली मला पाहून तो म्हणाला प्रिया तू उठलीस मी हळूहळू त्याच्याकडे चालत गेले तो घाईघाईने त्याचा पॅनच्या किशात पैसे ठेवू लागला पण मी त्याचा हात धरला आणि त्याच्यासमोर पैसे आणले आणि विचारले तुला इतके पैसे कुठून मिळाले त्याने डवे खाली केले तो हळवारपणे हो म्हणाला कृपया बाबांना सांगू नका मला असे वाटले की त्याने हे पैसे बाबांना का दिले नाहीत मी त्याला मोठ्या आवाजाने विचारले तेव्हा तो घाबरला तो म्हणाला हे पैसे बाबांच्या एका मित्राने अनेक वर्षापूर्वी कर्ज म्हणून परत केले होते मी विचार केला की मी यातून मोबाईल खरेदी करेन मी लगेच त्यांच्याकडून पैसे माझ्या हाती घेतले मी त्याला फटकारले आणि म्हणाले हो तू चांगले केलेस घरची परिस्थिती बघ किती वाईट आहे आमचे दोघेही पालक काम करतात आणि तू मोबाईल खरेदी करण्याबद्दल बोलत आहेस तो लाजला त्याच रात्री मी ते पैसे बाबांना दिले त्या रात्री दीपक माझ्याशी बोलू शकला नाही आणि लवकर झोपी गेला दुसऱ्या दिवशी मी स्वयंपाकघरात काम करत असताना दीपक त्याच्या मित्रासह घरात आला तो त्याच्या मित्रांना थेट किचनमध्ये घेऊन आला होता हे पाहून मला आळचे वाटले त्यावेळी मी माझा दुपट्टा काढून भांडी धुत होते ते सर्व हसत हसत आज येताच मी लगेच दुप्पट्याने स्वतःला जागले मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला हे काय आहे तुला माहिती आहे की आई बाबा यावेळी घरी नाहीत तरीही तू या लोकांना घरी आणले आहेस विकी रागाने म्हणाला हे माझं घर आहे जेव्हा तुला माझी काळजी नाही तेव्हा मी तुझी काळजी का करू बरं जेवण बनव हे माझे खूप खास मित्र आहेत ते माझ्यावर खूप रागवलेला दिसत होता पण आता मी काय करू शकते मला जेवण बनवायचं होतं मी त्याच्या मित्रासाठी स्वयंपाक करायला सुरुवात केली मग तो म्हणाला तू स्वतः येऊन जेवण वाढशील दीपकच्या दृष्टिकोन मला आळचेचकित करत होता इतक्या छोट्याशा गोष्टीवर तो इतका कसा बदलू शकतो मी जेवण टेबलावर ठेवलं मी पाहिले की त्याचे मित्र वारंवार माझ्याकडे पाहत होते ते सर्व दीपकपेक्षा वयस्कर दिसत होते शरीराने लांब भरदार होते त्यामधला एकतर मूवीमधला विलेनसारखा दिसत होता मला दीपकवर खूप राग येत होता ते माझ्या नको तिथे नजर टाकत होते अशा विचित्र पद्धतीने माझ्याकडे पाहत होते मी घाबरून माझ्या खोलीत गेले आणि स्वतःला कोंडून घेतले ते निघून जातात मी दीपकवर रागवले तुझे हे मित्र पुन्हा या घरात कधीही दिसू नयेत पण दुसऱ्या क्षणी दीपक माझा गाल धरला आणि म्हणाला तुला इतका राग कुठून येतो ते पुन्हा येणार नाहीत पण तू याबद्दल आईबाबांना काहीही सांगणार नाहीस दीपकच्या वागण्याने मी अस्वस्थ हो झाले कधी तो प्रेम व्यक्त करायचा तर कधी तो चिडायचा मी होकार दिला आणि माझ्या खोलीत गेले दीपकच्या कृती मला दिवसेंदिवस विचित्र वाटू लागल्या होत्या मग मी माझ्या फुलेत विश्रांती घेण्यासाठी झोपले होते तेव्हा अचानक मला माझ्या पायावर कुणीतरी हात ठेवल्याचे जाणवले मी अडच्याने डोळे उघडले आणि पाहिले की दीपक माझे पाय मांडीवरून ठेवून मालिश करत होता मी लगेच त्याला असे करण्यापासून ढोकले पण तो म्हणू लागला मी जे करतोय ते मला करू दे या घरात मी एकटाच आहे जो तुझी इतकी काळजी घेतो कामामुळे आई आणि बाबांना तुझ्यासाठी वेळ नाही मीही थकले होते मी डोळे बंद केले आणि झोपू लागले दीपकच्या हातांच्या मालिशमुळे मला झोप लागली पण जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला धक्का बसला माझे डोके खूप फिरत होते बेडशीट पूर्णपणे विस्कटलेली होती बेडवर एक शर्ट आणि पुरुषांचा परफ्यूम पडलेला होता हे कोणाचे सामान होते मी काहीही बोलू शकले नाही मला इतकी तीव्र डोकेदुखी झाली की मी पुन्हा बेडवर पडले असं वाटत होतं की कुणीतरी मला भूल दिली आहे जवळच कुजबुनाचे आवाज येत होते पण कोण बोलत आहे हे मला ओळखता येत नव्हतं मला फक्त दिव दीपकचा आवाज ऐकू येत होता असं वाटत होतं की तो माझ्या खोलीत आहे आणि मला उठवण्याचा प्रयत्न करत आहे काही वेळाने जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा माझ्या डोळ्यासमोर सगळं दृश्य चमकू लागलं मी प्रथम बेडकडे पाहिले पूर्वी जिथे पूर्वी शर्ट पडणी परफ्यूम पडलेले होते पण आता तिथे काहीच नव्हते आज पुन्हा माझी अवस्था खूप इचित्र झाली होती मी हे सगळं समजू शकणार मुलगी नव्वती घरात माझ्या आणि दीपकशिवाय दुसरे कोणीही नव्वते मग मी झोपल्यानंतर असे काय झाले की माझे संपूर्ण शरीर पाण्याने अंघोळ झाले इतकेच नाही तर माझे शरीर वेदनेने थकलेले होते आणि माझा रंगही पूर्णपणे फिकट पडलेला होता दिवसेंदिवस दीपक माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता पण मी प्रत्येक वेळी काही ना काही निमित्त करून माझ्या खोलीत जात असे माझ्या मनात विचित्र विचार येऊ लागले माझी तब्येतही बिघडू लागली माझी अवस्था पाहून माझी आईही काळजीत पडली तिने सांगितले की ती दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून सुटी घेईल आणि मला काय झाले आहे ते शोधण्यासाठी डॉक्टरकडे घेऊन जाईल त्या रात्री मी वारंवार जागी होत होते आणि नीट झोपू शकत नव्हते दुसऱ्या दिवशी माझे आई वडील नेहमीप्रमाणे कामावर गेले मला वाटले कदाचित त्यांना माझी काळजी नसेल शेवटी मी स्वतः डॉक्टरकडे गेले तिथे सोनोग्राफीमध्ये मी गर्भवती असल्याचे उघड झाले हे ऐकून मला धक्काच बसला शेवटी माझ्यासोबत हे सर्व कोण करू शकते दीपक माझा भाऊ होता पण नंतर माझ्या मनात आले की मी त्याला माझा खरा भाऊ मानत होते तर तो माझा सावत्र भाऊ होता दीपक माझ्या आईच्या दुसऱ्या लग्नापासून होता तर मी तिच्या पहिल्या लग्नापासून बाळ होते अशा गोष्टी मला चुकीचा विचार करायला भाग पाडत होत्या हे माझ्या पालकांना कसे सांगावे हे मला समजत नव्हते जेव्हा जेव्हा दीपक माझ्या जवळ यायचा तेव्हा तो कधी हात धरायचा कधी तो माझे गाल ओढायला सुरुवात करायचा पूर्वी मी गोष्टी हलक्यात घ्यायचे पण आता सगळं वेगळं वाटत होतं एके दिवशी मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि गर्भपात करण्यापूर्वी डॉक्टरांना बायची डी एन ए चाचणी करायला सांगितली डॉक्टरांनी रिपोर्ट दिला आणि मी ते पाहिले तेव्हा मला धक्काच बसला मी जे विचार करत होते त्याप्रमाणे ते काही नव्हते ते बा दीपकचे नव्हते मग प्रश्न पडला ते कोणाचे होते हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये भाग दोन लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा